हा आलाय तो एका वाटेला एवढा मावळा फक्त आलाय. दिवसभराची कमाई.
पाच वाजता गेलो सकाळी.
सकाळी पाच वाजता गेलं तर आता दुपारचे किती वाजले? चार जवळजवळ वाजायला आले. बघा म्हणजे जिथे नजर जाईल तिथे बोटी आत्ताच आल्यात किनाऱ्यावर. जो मावरा आहे तो तिथे सॉर्टिंग करून दिसतात सगळे. बघा किती फूट बोट असेल, अकराशे रुपये किलो असणारी मांदेली बघा इथे दिसतात तुम्हाला. ताजा ताजा जवळ आहे बघा. या बघा चार बोटी भरल्यात, या चालल्यात जाऊ.
कोल्याना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर. कोल्याना पोसतोय समिंदर, ए देवाची कृपा आम्हावर. कोल्याना पोसतोय समिंदर.
नमस्कार मंडळी, तर मी Sunil Pedi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचे सर्वांचे स्वागत करते. टायटल आणि थंबनेल मधून तुम्हाला समजत असेल आपण गोऱ्यामध्ये कशासाठी आलो होते. आपण एक बोट बांधायला दिलेली आहे, तीच आज आपण नेण्यासाठी आलो होतो. आपण गेल्या जवळजवळ फक्त एक ते दीड दोन महिने झाले असतील, दीड ते फक्त दोन महिने झाले असतील. त्यानंतर पुन्हा आपण जी बोट बांधायला दिली होती तीच आपण नेण्यासाठी आलेलो आहोत. चोवीस फुटी बोट आहे, तुम्हाला दाखवतो गेल्यावर तिथे. त्याआधी पहिला आपण इथे गोऱ्याचं थोडे फिश मार्केट इथे थोडे आता बोटी आल्यात किनाऱ्यावर, त्याचाच मावरा सॉर्टिंगाचं काम चालू आहे, तेच तुम्हाला थोडं दाखवतं. चला त्यानंतर जाऊया आपल्या जिथे होडी आहे तिथेच जाण्यासाठी. इकडे मांदेली जोगतान हे मांदेला काय देतात काय आता आम्ही कुठे माल जाणार आहे?
काय माहिती कुठे नेणार तिथे.
एक्सपोर्ट एक्सपोर्ट सगळा माल ना. बघा इकडे चालू आहे सर्व मांदेली आहेत, ती जोगतान दिसतात तुम्हाला. ग्याराशे रुपये किलो बघा, अकराशे रुपये किलो असणारी मांदेली बघा इथे दिसतात तुम्हाला. बघा इकडे कोलिम सुद्धा आहे बघा, जाऊला इकडे वागत सुद्धा लावलेत वलांडीमध्ये. इकडे मावरा सॉर्टिंग करतात. मावरे आत्ताच आल्यात, तिथं सगळा मावरा सॉर्टिंग करताना दिसून बघा. इकडे पण तिथे बघा तिथं मावरा सॉर्टिंग चालू आहे. बघा कोलंबी सुद्धा दिसतंय इकडे.
होड्या कधी आत्ताच आले ना? होड्या कधी आल्या?
जाते अजून. तुम्ही कुठचे?
अलिबाग.
अलिबागचे. काय बोटले जाते?
हां, बोट नाही बघा. बघा म्हणजे जिथे नजर जाईल तिथे बोटी आत्ताच आल्यात किनाऱ्यावर. जो मावरा आहे तो तिथं सॉर्टिंग करून दिसतात सगळे बघा. ते तिथे तुम्हाला बघायला मिळतं. आणि इथे बघा, इथे मांदेल बघा, एकदम ताजी ताजी मांदेल तुम्हाला बघायला मिळतात बघा, गोल्डन. आणि इकडे काट्यावरून सगळा मावरा घेतात दिसते बघा. जास्त मांदेलच आहेत ना?
हा, मांजली
<laughs> जास्त मांदेलच आहे याच्यामध्ये. हां हां, इथे नजर जास्त मांदेल दिसतात. कुठे कुठे कोलबी आहे. कोलबी कमी आहे ना? हां, कोलबी जाडी सुद्धा कोलबी कमी आहे.
सव्वीस
बघा इथे काट्यावर सगळा मावरा येतात. हे माल किती जात है? तलोजा. तलोजा में जाता है बेचने के लिए?
नाही, कंपनी आहे.
कंपनी, हाँ, कंपनी लेके जाते हैं. इकडे सुद्धा मावरा सॉर्टिंग करायचं चालू आहे. इकडे कोलीन चावला सुकत घातलं दिसते बघा. बघा म्हणजे अशा बघा मेहनत बघा किती असते. अशा बघा एक खांद्यावर मावरा घेत जावं लागते बघा, किती मेहनत असते.
काय करायचं
<laughs> मेहनतीला पर्याय नाही. बघा म्हणजे मेहनत बघा, अशा प्रकारे डोक्यावर सगळा जो मावरा असतो तो घेऊन जावं लागतोय बघा. <laughs> भरपूर पण मेहनत असते ना. <laughs> सुद्धा आता काट्या मावरा दिसतात, सर्व मांदली दिसतात बघा काट्यावर असतात. बघा मंडळी इथे बोटा कसली मोठी बोट आहे. किती फूट बोट असेल?
काय ते नाही, पंच्याहत्तर काय याच्यात पंच्याहत्तर.
हा, पंच्याहत्तर फूट. दादा दिसतात बोलतात पंच्याहत्तर फूट बोट दिसते बघा, बोटच बघा. दादा तुमचं नाव सांगा. हा, संदीप. संदीप दिसतात बघा, त्यांचीच बोट आहे बघा, कसली मोठी बोट आहे. म्हणजे कसली बोट आहे, पंच्याहत्तर फूट तुम्हाला बोट इथे बघायला भेटते बघा. आणि इकडेच चालू आहे बघा मावरा सॉर्टिंग चालू आहे.
कोलबी सुद्धा दिसतंय. कोलबी कमी आहे ना, पण जास्त मांदेलच आहेत. बघा, तिथे सुद्धा चालू आहे पुढे. आणि बघा आता काटा मावळ फिरत ना, बघा काटा मावळ घेऊन चालत आता. तुमचं नाव सांगा पहिला.
मॅलकम मॅलकम.
बघा मंडळी, आत्ताच ते आलेत मासेमारी करून आणि ते बोलतात जवळजवळ महिनाभर तुमच्या होडी बंद होता ना,
डिसेंबरच्या अठरा तारखेपासून आम्ही घरी होतो. ते आज गेल्या बोटीत, आज गेल्या एवढीच मासली आम्हाला. बघा बघा मासली कशी आहे ते.
एका वाटेला एवढंच आलं ना.
हा एक वाटायला एवढं झालं.
बघा मे-, मेहनत बघा मंडळी.
मेहनत बघा किती आहे ते.
आणि
आता हे उद्या सुकत घाल, आता सुकत घालणार, उद्या बाई माणसं भरवणार.
हो बरोबर बरोबर, मेहनत भरपूर प्रमाणात असते.
मेहनत.
हा हे आलाय तो एका वाटेला एवढा मावळा फक्त आलाय. दिवसभराची कमाई.
पाच वाजता गेलो सकाळी,
सकाळी पाच वाजता गेलं तर आता दुपारचे किती वाजले, चार जवळजवळ वाजायला आले. आणि बघा अजून सुद्धा नाही, चार झाले.
चार जास्त झालं.
इकडे बघा चालू आहे अजून मावळा सॉर्टिंग चालू आहे. अं, तर मंडळी जास्त का दाखवता आलाय नाही, कारण होते जणांचा मावरा सॉर्टिंग करून झालाय. आपला थोडा यायला उशीर सुद्धा झालाय. चला तर जाऊया आता आपल्या तिथे आता होडी आहे तिथेच जाऊया. त्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्या होती ती होडी. आपण आपण गोरा इथे सांगायचं कारण म्हणजे आपल्या अलिबागमध्ये असं प-, फायबर भेटत नाही, जेवढे क्वालिटी चांगल्या चांगल्या क्वालिटीचं असं फायबर भेटत नाही, त्यामुळे आपण इथेच दिली होती. त्या पुन्हा एकदा गेल्या स-, जवळजवळ दीड ते दोन महिने आधीसुद्धा आपण इथे दिली होती बोट. सर्वांना त्याचा पॅटर्नसुद्धा भरपूर आवडला होता. तर बघूया पॅटर्न कसा असणार आहे, मला पण काही माहीत नाही, पहिल्यांदाच मी आलो आहे गोराईमध्ये. चला तर दाखवतो तुम्हाला आपली होडी कशी आहे ते. आता आलोय जिथे आपली इथं होडी आहे तिथेच आलोय. बघा इथंच सुरुवातीला दोन मोठ्या होड्या दिसतात. या बघा असल्या बोटी आहेत दोन. तर बघूया आपली तर होडी. भरपूर साऱ्या बोटी दिसतात तिथे तुम्हाला. बाबा आलेत ते तुमच्या गावातले किती बोटी त्याच्यात?
कुठं?
किती? चार.
दोन तीन चार.
चार ना?
हां,
बघा चार बोटी नेण्यासाठी आलात. मग कोण तुम्ही कोण आलात?
उरण उरण.
तुमचं नाव सांगा.
भालचंद्र चौगले.
भारतीय चौबे दिसतात. तुमचं पण नाव सांगा.
काशीनाथ पाटील.
तुम्ही उरणचेच ना?
उरणचे.
बघा होड्या नेण्यासाठी आलेत. बघा एवढ्या लांबून लांबून इथे होड्या नेण्यासाठी येतात. तेच तुम्हाला इथं बघायला मिळते. बघा या बघा चार बोटी भरल्यात, या चालल्यात आता उरणला चालल्यात. आता अजून होडीचं काम चालूच आहे, थोडंसं काम बाकी आहे होडीचं, फळ्या लावण्याचं काम चालू आहे. ते जवला चालवतात.
हा बघा म्हटलं एकदम फ्रेश जवला. हा दुपारी आला होता ना, बघा एकदम फ्रेश जवला तुम्हाला बघायला मिळते. ताजा ताजा जवला आहे बघा. आणि इकडे बघा वाकट्या, इकडे बांधतात वाकट्या. सोडे सुद्धा दिसतात, कोवलेले सोडे, त्याला खूप मागणी असते सोडे, तेच तुम्हाला इथे बघायला मिळतात बघा. बघा इकडे वाकट्या चुकवतात दगडांवर, वाकटा चुकवता
हा वाकड.
बघा, वाकटा तर बांधतात बघा. नाव का तुमचा?
राहुल.
काय?
राहुल.
राहुल. हे बघा इकडे मुलगी तुमची?
नाही बाई, नाही देत पाटणार तुम्ही.
हां हां.
हाय.
<laughs> नाव का तुझा?
सानिका.
हां बघा ते पण वाकट्या चुकासाठी आले. <laughs>
वाक्या बांधा लागतं, त्या बांधल्यामुळे टेन्शन नाही.
हां हां बरोबर,
हा, नाही तर मग त्या लावणी खाताना मग त्याच्याकडे बांधा.
हां बरोबर. चालेल चला बघा इकडे पोलांडवर सुकवणार नाही.
हा बाई.
तर मंडळी आपल्यासोबत आता ज्या जिथे आपण आपली बोट नेण्यासाठी आलो होतो त्याच कारखान्याचे इथे मालक दिसतात. का तुमचे पहिले नाव सांगा.
अ, माझं नाव मॅथ्यू वसईकर.
तर तुमचे
मी गोराईचा स्थायिक आहे आणि मी अ, या अ, म्हणजे याच्याने कोळीच आहे, मच्छीमार. हां, मी माझ्या शिक्षणानंतर या व्यवसायात पडलो आहे फायबर बोटीच्या. मा माझं कारखान्याचं नाव आहे अँथनी फायबर.
तुमच्या कारखान्याचं नाव सांगा. तर तुमच्या आता कुठं कुठून ऑर्डर येतात?
माझ्याकडे ऑर्डरी आता पूर्वी म्हणजे तसं बघितलं तर मालवणपासून यायच्या, मालवण रत्नागिरी.
हां हां
आता सगळीकडे कॉम्पिटिशन झालेलं आहे, तर तरी पण अलिबागपासून अजून येतात.
बरोबर.
अलिबागपासून तर अ, अर्नाला, आगाशीपासून ऑर्डर येतात. प्लस माझ्याकडे लहान अठरा फुटी, सोळा फुटीपासून तर बहात्तर, ही चोवीस फुटी आहे.
ही किती फूट असेल? ही चोवीस फूट आहे.
हां, असं आहे. तर सोळा फुटीपासून तर बहात्तर पंच्याहत्तर फुटीपर्यंतच्या बोटी बनतात.
ती पंच्याहत्तर आहे ना?
हां, ही चौऱ्याहत्तर फुटीपर्यंत आहे.
चौऱ्याहत्तर फूट.
हां,
हां हां.
अशा फिशिंगच्या, ट्रॉलरच्या, स हां, सगळे बोटींचे कामं करतो.
सर्व तुम्ही बोटीचे काम करता. ही स्पीड बोटची पण आहे.
स्पीड बोट्स, स्पीड बोटचे पण कामं करतो.
आणि जर तुम्हाला कोणत्या ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight nine two zero six two one four five.
चालेल. आपण गे गेल्या टायमाला गे तिथूनच बोट नेली होती. आपल्या खाडीतील ब बहुतेक जणांना बोट बोटीचा पॅटर्न पॅटर्न सुद्धा भरपूर मला आवडला आणि क्वालिटी सुद्धा.
क्वालिटी कशी वाट आवडली वाटली? हां, पॅटर्न माझे स्वतःचे असतात, स्वतः बनवतो.
हां
प्लस क्वालिटीसाठी जिथपर्यंत येत आहेत लोक.
बरोबर. आम्ही पुन्हा एकदा आलो इथे.
हां, आणि क्वालिटी आवडली तर अजून तुम्ही मला चांगला परफॉर्मन्स द्याल असं मला वाटतं.
<laughs> नक्की नक्की.
सत्तर एकोणतीस फूट आहे, एकोणतीस फूट आहे, साडेचार रुंदी आहे, अडीच उंची आहे.
एकोणतीस फूट बोट आहे बघा. हां हां. हा बघा पॅटर्न स्वतः इथे बनवतात ते.
नवीन पॅटर्न आहे, त्याचं डमी तिकडे आहे त्याचा.
हा नवीनच पॅटर्न बनवला. साचा दिसतोय त्या साच्यामधून हा बघा इथे बनवलेली बोट तुम्हाला इथे दिसते बघा.
नवीनच पॅटर्न त्यांनी काढलेला आहे, तेच तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळते. बघा हे पॅटर्नला काय, पॅटर्नचं काय नाव आहे?
या पॅटर्न आता म्हणजे मँगलोर टाईपचा पॅटर्न आहे ना, तो बनतात बदक बोलतात ना, तशा पद्धतीचं आहे आउटबोट इंजिनसाठी.
हां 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 बघा. हां हां बघा नवीन पॅटर्न तुम्हाला बघायला मिळते. नवीन नवीन पॅटर्न काढत असतात आपल्यासाठी सुद्धा त्याने चोवीस फूट स्पीड बोटसाठी आपल्याला दिलेला आहे पॅटर्न नवीनच करून, पहिल्यांदाच त्यांनी काढला होता पॅटर्न.
बघून
पुढून सुद्धा बघा बघा अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकताय. बघा पॅटर्न बघा, मंगलोर बोट टाईप पॅटर्न काढलेला आहे बघा. आपली आहे ती बोट, बोटीचं नाव, बोटचं नाव सुद्धा बघू शकताय, पुण्याई नांदेड देवीची. चोवीस फूट आपली बोट आहे. तर आपल्या आता टेम्पोमध्ये चढवायचे आहे बघा, तर टेम्पो लागलाय त्या टेम्पोमध्ये चढवायचे आपल्याला. मग आपले झाली शेवटी आपली बोट चढून झाली बघा. तर मंडळी आपण आज आलो होतो ते गोराईमध्ये, अँथनी फायबर तिथंच आपली बोट होती, होडी दिली होती, तिथं आज आपण नेण्यासाठी आलो होतो. दोन दीड दीड ते दोन महिन्यापूर्वी सुद्धा आपण एक आपली होडी सुद्धा इथूनच नेली होती, तीच आपण पुन्हा दुसरी आता बोट आपण इथूनच नेण्यासाठी आलो आहे गोराईमध्ये. मी सुद्धा पहिल्यांदाच आलो या इथे गोराईमध्ये, मस्त माहोल आहे इथे. चला तर म्हणजे आजच्या यावेळी तुम्ही बघितलं असाल मासे सॉर्टिंग असं तुम्हाला बघायला मिळत असेल. होड्यांबद्दल थोडी माहिती सुद्धा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. लांबून लांबून होड्या नेण्यासाठी येत असतात, ऑर्डर सुद्धा देत असतात. आता थेरोंचे सुद्धा जवळजवळ चार ते पाच होड्याचं काम चालू आहे. चला मंडळी, व्हिडिओ जरा छोटीच झाली असेल, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल त्याला सबस्क्राईब देखील करा, कारण आपण अशाच प्रकारचा नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मंडळी, लवकरच तुम्हाला आता आपल्या नवीन होडीतून मासमीच्या व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तुफान डीपसीमधील सुद्धा जर मासमी तुम्हाला लवकरच बघायला मिळतील, कारण हे आपली बोटी स्पीड यामाची मशीन असणार या बोटीला, त्यामुळे स्पीडसुद्धा सुपर फास्ट असणार आहे माझ्या येणाऱ्या मासमीला आता. चला मंडळी, भेटूया लवकर आपल्या नवीन होडीतून. लवकरच सुद्धा मासमीसाठी जाणार होतो आपण, ते सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. चला तर भेटूया लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओ.